नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या पोलीस भरती गुरुकुल एक या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत ठाणे शहर पोलीस शिपाई दोन हजार चोवीस प्रश्नपत्रिकेचा भाग दोन. त्या भाग दोन मध्ये आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान. त्यामुळे तुम्ही मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण का कोणत्याही परीक्षेची तयारी करताना मागील प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे आणि आगामी येणाऱ्या पोलीस भरतीसाठी ही प्रश्नपत्रिका तुम्हाला अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण आजच्या भागाला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एकविसावा आहे, ऐजवाल ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मिझोराम. मिझोराम या राज्याची ऐजवाल ही राजधानी आहे. तर याची स्थापना झाली वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्याऐंशी ला. याची स्थापना झालेली आहे वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्याऐंशी. तसेच मणिपूरची राजधानी आहे इम्फाळ. मणिपूरची राजधानी आहे इम्फाळ. मेघालयची आहे शिलाँग आणि नागालँडची आहे कोहिमा. हे मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या, नागालँडची कोणती आहे? कोहिमा. वळूया पुढच्या प्रश्नाकडे मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, कस्तुरी मांजर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, रायगड. तर कस्तुरी मांजर हे महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यामध्ये आढळते. तसेच या मांजराला जवादी मांजर असे देखील म्हणतात. काय म्हणतात? जवादी मांजर. तर कस्तुरी मांजराला जवादी मांजर असे देखील म्हणतात आणि ते महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यामध्ये आढळते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील कोणत्या जलविद्युत प्रकल्पास अर्वाचीन महाराष्ट्राची भाग्यरेखा असे संबोधले जाते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कोयना. तर महाराष्ट्रातील कोयना जलविद्युत प्रकल्पास अर्वाचीन महाराष्ट्राची भाग्यरेखा असे संबोधले जाते. तसेच हा भारतातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प म्हणून ओळखला जातो. तसेच या जलविद्युत केंद्रावर राज्यातील अनेक उद्योग व्यवसाय आधारलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो तुमच्यासाठी, महात्मा ज्योतिबा फुले यांनी विधवा पुनर्विवाह कोणत्या वर्षी घडवून आणला?
याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अठराशे चौसष्ट ला. तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी विधवा पुनर्विवाह सन अठराशे चौसष्ट ला घडवून आणला. आठ मार्च अठराशे चौसष्ट ला तो त्यांनी विधवा पुनर्विवाह घडवून आणला. तो विधवा पुनर्विवाह गोखलेच्या बागेत घडवून आणला. तसेच यशवंत व राधा तसेच यशवंत व राधा यांचा महाराष्ट्रातील पहिला आंतरजातीय विवाह त्यांनी करून दिला. कोणाचा? यशवंत व राधा यांचा त्यांनी महाराष्ट्रातील पहिला आंतरजातीय विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांनी करून दिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कर्जन वायलीचा खून कोणी केला? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मदनलाल धिंगरा. तर मित्रांनो, मदनलाल धिंगरा यांनी कर्जन वायलीचा खून केला. हे एक भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारक होते. तसेच त्यांनी इंग्लंडमध्ये शिकत असताना सर विल्यम हंट कर्जन वायली या ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष भारताचे प्रजासत्ताक दिन दोन हजार चोवीस चे प्रमुख अतिथी होते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, फ्रान्स. तर फ्रान्स या देशाचे राष्ट्राध्यक्ष भारताचे प्रजासत्ताक दिन दोन हजार चोवीस चे प्रमुख अतिथी होते. तर फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? तर इमॅन्युअल मॅक्रॉन हे फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष होते. तसेच ते भारताचे प्रजासत्ताक दिन दोन हजार चोवीस चे प्रमुख अतिथी होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता कर केंद्र शासनाकडून योजला जातो, वसूल केला जातो, पण त्यांच्या उत्पन्नातील वाटा राज्यांनाही दिला जातो? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, प्राप्तिकर. तर मित्रांनो, प्राप्तिकर हा केंद्र शासनाकडून योजला जातो, वसूल केला जातो, पण त्यांच्या उत्पन्नातील वाटा राज्यांनाही दिला जातो. तसेच मित्रांनो, या कराचा उपयोग सार्वजनिक सेवांना निधी देण्यासाठी, नागरिकांना वस्तू पुरवण्यासाठी केला जातो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतात हरित क्रांतीची सुरुवात कधी झाली?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. तर भारतामध्ये हरित क्रांतीची सुरुवात एकोणीसशे पासष्ट ला झाली आणि ती कोणी केलेली आहे? M S Swaminathan. तसेच एम एस स्वामीनाथन यांना भारतीय हरित क्रांतीचे जनक असे म्हणतात. कोणी केलेले आहे? तर मित्रांनो, भारतातील हरित क्रांतीची सुरुवात एकोणीसशे पासष्ट ला झाली आणि ती एम एस स्वामीनाथन यांनी केलेली आहे. तर एम एस स्वामीनाथन यांना भारतीय हरित क्रांतीचे जनक असे म्हटले जाते. त्यांना दोन हजार चोवीस मध्ये भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे. त्यांना दोन हजार चोवीस मध्ये भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे. कोणाला? एम एस स्वामीनाथन यांना. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दुसऱ्या योजनेच्या काळात भिलाई येथे उभारलेल्या पोलाद निर्मिती प्रकल्पास खालीलपैकी कोणत्या देशाचे सहाय्य लाभलेले होते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सोव्हिएत युनियन. तर सोव्हिएत युनियन यांनी दुसऱ्या योजनेच्या काळात भिलाई येथे उभारलेल्या पोलाद निर्मिती प्रकल्पास सहाय्य केलेले आहे. तसेच हा प्रकल्प मित्रांनो भारताच्या छत्तीसगड राज्यामध्ये आहे. कुठे आहे? छत्तीसगड, छत्तीसगड या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शेती व ग्रामीण विकासाची राष्ट्रीय बँक म्हणजे नाबार्डची स्थापना केव्हा झाली? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी. तर मित्रांनो, शेती व ग्रामीण विकासाची राष्ट्रीय बँक म्हणजेच नाबार्डची स्थापना बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी ला झालेली आहे. तसेच मित्रांनो, नाबार्डचे मुख्यालय मुंबई येथे आहे. कुठे आहे? मुंबई. आणि नाबार्डची संपूर्ण मालकी भारत सरकारची आहे. तर नाबार्डचे संपूर्ण मालकी ही भारत सरकारची आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मुख्य कोरडवाहू शेती संशोधन केंद्र खालीलपैकी कोठे आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मोहोळ. महाराष्ट्रात कोरडवाहू शेती संशोधन केंद्र मोहोळमधील कान्होरी या ठिकाणी आहे. तसेच मोहोळ हे सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. मोहोळ हे सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे म्हणजेच एम I D C चे मुख्यालय कोठे आहे?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. तर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे म्हणजेच एम I D सीचे मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. कुठे? मुंबई. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो आपल्यासाठी, पंचायत राज स्वीकारणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राजस्थान. तर पंचायत राज स्वीकारणारे देशातील पहिले राज्य हे राजस्थान आहे. तर मित्रांनो, राजस्थानमध्ये दोन ऑक्टोबर दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ ला पंचायत राज लागू झाले, ते राजस्थानमधील नागौर या जिल्ह्यामध्ये, राजस्थानमधील नागौर या जिल्ह्यामध्ये. तसेच मित्रांनो, तर मित्रांनो राजस्थान नंतर आंध्र प्रदेशाने देखील पंचायत राजची स्वीकार केला. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, गट विकास अधिकारी. पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख हा गट विकास अधिकारी असतो. तसेच त्यांना पंचायत समितीचे सचिव देखील म्हणतात. तसेच गट विकास अधिकारी हे पंचायत समितीचे सचिव देखील असतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्राचे महसूल वर्ष खालीलपैकी कोणत्या दिवशी सुरू होते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, एक ऑगस्ट. तर एक ऑगस्टला महाराष्ट्राचे महसूल वर्ष सुरू होते. एक ऑगस्टला महसूल दिन म्हणून साजरा केला जातो. तर मित्रांनो, एक ऑगस्ट हा महसूल दिन म्हणून देखील साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राज्यातील विधानसभाकडून राज्यसभेवर पाठवायचे सदस्य निवडताना कोणत्या प्रकारच्या मतदान पद्धतीचा अवलंब केला जातो? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, खुले मतदान. तर राज्यातील विधानसभाकडून राज्यसभेवर पाठवायचे सदस्य निवडताना खुले मतदान पद्धतीचा अवलंब केला जातो. तसेच हे मतदान सार्वजनिक ठिकाणी होते आणि ते सामान्यतः हात दाखवून केले जाते. कसे केले जाते? हात दाखवून केले जाते आणि सार्वजनिक ठिकाणी केले जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एखाद्या राज्यात राज्यपालांचा आकस्मिक मृत्यू ओढवल्यास खालीलपैकी कोणास प्रभारी राज्यपाल म्हणून काम पाहावे लागते?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. एखाद्या राज्यात राज्यपालांचा आकस्मिक मृत्यू ओढवल्यास उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे प्रभारी राज्यपाल म्हणून काम पाहतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या सभासदांची मुदत राज्यसभेच्या सभासदांच्या मुदती इतकीच म्हणजेच किती वर्षे असते? महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या सभासदांची मुदत राज्यसभेच्या सभासदांच्या मुदती इतकीच असते म्हणजे किती असते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सहा वर्षे. तर महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या सभासदांची मुदत राज्यसभेच्या सभासदांच्या मुदतीत किती असते म्हणजे किती? सहा वर्षे असते. तर मित्रांनो, विधान परिषद हे स्थायी सभागृह आहे. कसले आहे? स्थायी सभागृह आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, वेसण घालणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? वेसण घालणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मर्यादा घालणे. वेसण घालणे या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो मर्यादा घालणे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राजाची स्तुती करणारा या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द निवडा. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भाट. तर राजाची स्तुती करणारा कोण असतो? तर भाट असतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नैसर्गिक या शब्दाच्या उलट अर्थाचा शब्द निवडा. उलट अर्थाचा शब्द म्हणजेच विरोधार्थी त्यांनी शब्द विचारलेला आहे. मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कृत्रिम. तर नैसर्गिक या शब्दाचा उलट अर्थाचा शब्द तयार होईल कृत्रिम, म्हणजेच नैसर्गिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तयार होईल कृत्रिम. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय सारखेच आहेत? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, द्वितीय आणि चतुर्थीचे प्रत्यय सारखेच आहेत. ते कोणते कोणते आहेत? सलाते, सलाते, सलाते.
तर मित्रांनो, द्वितीया व चतुर्थी या विभक्तीचे प्रत्यय सारखेच आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अनेकवचनी शब्द ओळखा. अनेकवचनी शब्द ओळखा. मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, शाळा. शाळा हा शब्द अनेकवचनी आहे. तर गळा हा एकवचनी आहे. गळाचे अनेकवचन काय होईल? गळे. मळा देखील एकवचनी आहे, त्याचं अनेकवचन काय होईल? मळे. आणि विळा देखील एकवचनी आहे, त्याचं अनेकवचन होईल विळे. तर मित्रांनो, या पर्यायामधील अनेकवचनी शब्द हा शाळा आहे. कोणता? शाळा. तर मित्रांनो, हा होता आपला ठाणे शहर पोलीस शिपाई दोन हजार चोवीस चा भाग दोन. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओसह. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.